तर त्या येशूच्या स्पर्शामध्ये मी पहिल्यांदा माझ्या साक्षीवरून उदाहरण द्यायला सुरुवात करतो. ज्यावेळी मी प्रभूमध्ये नवीन आलो 2000 सालामध्ये, त्यावेळी मी प्रार्थनेला जात होतो आणि पुन्हा या ठिकाणी प्रार्थनेला गेलो. आणि ज्यावेळी प्रार्थना करत होतो, मला माहीत होतं की मी पहिल्या लाईनमध्ये मी नेहमी असायचा, परमेश्वराची आराधना करत होतो. आणि आराधना करताना देवाच्या सेवकानं अल्टर कॉल दिला आणि मी पुढे गेलो, प्रार्थना करायसाठी पुढे गेलो. आणि प्रार्थना करत असताना देवाच्या सेवकानं आमच्या डोक्यावरती हात ठेवला. मिरजमधून मला वाटतं आम्ही जवळजवळ 7-8 जण होतो आणि आम्ही प्रार्थना करायला गेलो त्या ठिकाणी. आणि प्रार्थना करत असताना देवाच्या सेवकाचा स्पर्श आमच्यावरती झाला, देवाचा स्पर्श आम्हाला झाला. आणि ज्यावेळी मी आमेन म्हटलं, तेव्हा मी ज्यावेळी डोळे उघडून बघितलं तेव्हा मी जवळजवळ तिसऱ्या ते चौथ्या लाईनीमध्ये मी उडून गेलो होतो प्रियानो. आणि मिरजेचा एक व्यक्ती होता आणि त्याने मला मग आल्यानंतर मला सांगितलं की रविबद्दल म्हटला, तुमच्यावरती देवाचं एवढं सामर्थ्य उतरलं होतं की ज्यावेळी देवाच्या सेवकानं हात तुमच्या डोक्यावरती ठेवला, तुम्ही उडून गेला म्हटला आणि लांब जाऊन तुम्ही पडला म्हटला. आणि मी म्हटलं मला काहीच आठवलं नाही, मला काही जाणवलं नाही. कारण एक गोष्ट महत्त्वाची की देवाचा स्पर्श आम्हाला होणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी तो देवाचा स्पर्श आम्हाला झाला, ज्यावेळी त्या ट्रेनिंग सेंटरमधून आम्ही ते बाहेर पडलो, तेव्हा मला एक गोष्ट सांगू द्या प्रियांनो, आजपर्यंत आम्ही परमेश्वराची सेवा काही करत राहिलो. हालेलुया. ज्यावेळी देवाचा स्पर्श होतो तेव्हा आमचं जीवन बदलतं. मत्तय याचा 8वा अध्याय 2, 3 आणि 4 वचन.
आणि पहा, एक कुष्ठरोगी त्याच्याकडे आला.
ओके.
आणि त्याच्या पाया पडून म्हणाला, प्रभूजी, आपली इच्छा असेल तर मला शुद्ध करावयास आपण समर्थ आहात.
ओके.
तेव्हा त्याने हात पुढे करून त्याला स्पर्श केला व म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. लागलेच त्याचे कुष्ठ जाऊन तो शुद्ध झाला.
ओके, काय झालं या ठिकाणी? एक कुष्ठरोगी आहे, तो येशूकडे आला आणि काय म्हटला, आपली जर इच्छा असेल तर मला तुम्ही काय करा, मला तुम्ही शुद्ध करा. आणि त्यावेळी काय म्हटलं येशू ख्रिस्तानं, माझी इच्छा आहे तू काय हो, तू शुद्ध हो. आणि असं म्हटलं गेलं की येशूनं त्याला स्पर्श केला. हालेलुया. येशूने त्याला काय केला? स्पर्श केला. आणि येशूने ज्यावेळी स्पर्श केला तेव्हा बायबल आम्हाला सांगतं तुझा कुष्ठ निघून गेला. हालेलुया. पहिला पॉईंट आम्हाला समजू द्या की येशूचा स्पर्शानं आमचे आजार आणि आमचे विकार निघून जातात त्या. आणि म्हणून तुम्ही कोणताही आजार असू दे, हा महाभयंकर रोग आहे हा, आणि हा रोग जर बरा होत आहे तर आमची सर्दी खोकला ताप आमचा निघून जाणार आहे, है ना. आणि म्हणून आम्हाला एक विश्वासानं प्रार्थना करायला बनलं पाहिजे की देवा तुझा स्पर्श मला होऊ दे. हालेलुया. देवा तुझा स्पर्श मला होऊ दे, कारण जेव्हा तुझा देवाचा स्पर्श होतो तेव्हा आमचे रोग देव बरे करतो. हालेलुया. दुसरी गोष्ट आम्ही येशू या ठिकाणी मत्तयच्या 8व्या अध्यायाचं 14 आणि 15 वचन आहे. समजतं की पेत्राची सासू आजारी होती आणि येशू ख्रिस्त ज्यावेळी त्याच्या घरामध्ये गेला त्यावेळी काय झालं, त्यानं पाहिलं की पेत्राची सासू आजारी पडलेली आहे. आणि काय झालं, ज्यावेळी पाहिलं तेव्हा येशूनं तिच्या हाताला स्पर्श केला.
हालेलुया. परमेश्वरानं तिच्या हाताला स्पर्श केला आणि तुझा काय झाला, ताप निघून गेला आणि ती देवाची सेवा करायला लागली. दुसरा पॉईंट आम्हाला समजतो की ज्यावेळी देव आम्हाला स्पर्श करतो, आमचे पुन्हा एकदा आमचे ताप है ना, आमचे आजारपण देव दूर करतो प्रिय. आणि म्हणून देवाचा स्पर्श आम्हाला होणं गरजेचं आहे, कारण आमचे आजार विकार देव बरा करतो. म्हणून मी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बोलतो. या जुन्या करारामध्ये किंवा नवीन करारामध्ये लोक आहे ना देवाच्या स्पर्शाला तरसायचे. देवाच्या स्पर्शाला काय करायचे? तरसायचे. त्याचं उदाहरण आम्ही पुढे बघणार आहे. कधी तर येईल आणि देव मला स्पर्श करेल अशी ते वाट बघायची.